नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. तुम्ही जे कर्म करतात त्या कर्माचा तुमच्या मुलांवर काय परिणाम होतो याविषयी तुम्हाला ही कथा सांगणार आहे. तर कथा सुरू करतो. मृत्यूच्या शय्येवर एकदा टॉम स्मिथ शय्येवर असतो, त्यावेळेस त्यांनी शेवटच्या क्षणी आपल्या मुलांना काही उपदेश देण्याकरता बोल जवळ बोलून घेतो आणि त्या मुलांना म्हणतो, बाळांनो, मी माझं आयुष्य सरळ मार्गी, साधं आणि सरळ जगलेलो आहे. मी स्वतःशी प्रामाणिक राहिलेलो आहे, कोणाविषयी द्वेष बाळगलेला नाही. तुम्ही माझ्यासारखं साधं सरळ आणि स्वतःशी प्रामाणिक अशा असं आयुष्य जगावं अशी माझी इच्छा आहे. यावर सारा मात्र थोडे चिडून म्हणाली, बाबा, तुम्ही या जगाचा निरोप घेतायत, शेवटची घटका मोजतायत, हे आमचं खरोखर दुर्दैव आहे. पण तुम्ही ज्या ज्या पद्धतीने जगलात तो मार्ग आम्हाला अवलंबायला सांगू नका, कारण तुमच्या सोबतचे जे तुमचा मित्र परिवार आहे, कर्मचारी वर्ग आहे, मित्र आहे, ते त्यांच्या मुलांकरता जमीन जुमले, बंगला, गाडी, सगळं काही बँक बॅलन्स वगैरे ठेवले, पण तुम्ही तसं काही केलं नाही. तुम्ही साधं सरळ आणि स्वतःशी प्रामाणिक राहून कर्तव्यनिष्ठ राहिलात, त्यामुळे तुम्हाला भे मिळालं काय? आज तुम्ही ज्या घरात शेवटची घटका मोजतायत तो घरसुद्धा स्वतःच नाही आहे, भाड्याचं आहे. बँक बॅलन्स तर दूरचीच गोष्ट आहे. हे वाक्य ऐकून टॉमला मात्र वाईट वाटले आणि तो थो थोड्या वेळाने शेवटचा श्वास घेऊन शरीर निष्प्राण झाला. काही वर्षानंतर साराला एका इन कंपनीतून इंटरव्ह्यूचा कॉल आला. त्या कॉल आल्यानंतर ती नोकरी मागण्याकरता गेली होती. तिथे जो मुलाखत घेणार, इंटरव्ह्यू घेणारे लोक होते, त्यांनी मात्र ते फाईल, साराची फाईल पाहिली तर त्यात साराने स्मित आडनाव आडनाव वाचल्याबरोबर त्यांनी म्हणे, स्मित तू कुठली? तर त्यावरती म्हणे की त्यांनी त्याच्या पूर्ण इंट्रोडक्शन दिल्यानंतर त्याला मुलाखतचा जो हेड असतो त्याच्या लक्षात आले की या टॉमची मुलगी आहे, ज्या टॉमनी त्याला मदत केली होती. आणि त्यांनी त्या मुलाखतीच्या टीमला उद्देशून सांगितलं की बरं का, तो टॉम हाच ज्यांनी माझ्या संकटकालीन मदत केली, त्याच्या एका सहीने मला ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ॲडमिशन झालं. त्यांनी कोणतेही स्वतःचे हित बाळगलं नाही, निस्वार्थपणे त्यांनी मला मदत केली. निस्वार्थ मदतीमुळे मी आज इथपर्यंत पोचलो आहे. त्यामुळे त्यांनी साराकडे पाहिलं आणि म्हणलं, तुला मला काही प्रश्न विचारणार नाही, तू उद्या ये आणि तुझा अपॉइंटमेंट लेटर घेऊन जा. हे ऐकल्यानंतर साराला आश्चर्य वाटले आणि तिने शांतपणे चालली गेली. अपॉइंटमेंट लेटरही घेतलं आणि त्या अपॉइंटमेंट लेटर बरोबर एक बंगला, टू बी बंगला, गाडी, नोकर चाकर, सगळं काही ज्या फॅसिलिटी आहेत त्या उपलब्ध झाल्या.
तर असं काही सगळं काही व्यवस्थित चालू असतानाच त्याच्यानंतर अमेरिकेहून त्यांचा जो डाय मॅनेजमेंट डायरेक्टर असतो तो येतो आणि त्यांनी रिटायरमेंटची घोषणा केली. रिटायरमेंटची घोषणा केल्यानंतर डायरेक्टर मॅनेजिंग डायरेक्टर कोणाला बनवा याविषयी डिस्कस होतो आणि त्यामध्ये सुद्धा साराचं नाव पुढे येतं आणि साराचं नाव पुढे आल्यानंतर एकमताने त्यांनी त्याला मॅनेजमेंट डायरेक्टर बनवतात. डायरेक्टर झाल्यानंतर त्याला एका व्यक्तीने मुलाखत घेतली, त्यात विचारतं हे सगळे श्रेय तू कोणाला देणार आहे, इथपर्यंतचा प्रवासामध्ये खडतर प्रवास तू केलेला आहे. तर त्यावर सारा म्हणते, हे सारं श्रेय मी माझ्या वडिलांना देणार देणार. त्याच्या शेवटच्या क्षणी मी त्यांना फार दुःख दुःख देणारे शब्द बोलले, पण त्यांनी जे चांगले कर्म केले होते, स्वतःशी प्रामाणिक राहिले होते, त्याचा परिणाम मला आज मिळत आहे, त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले आहे. तर खरोखरच आईवडिलांच्या कर्मामुळे मुलांचा रस्ता आखला जातो, पण त्या रस्त्यामुळे त्यामुळे मी आज या पदापर्यंत पोहोचले आहे. मित्रांनो, बोध असा की तुम्ही तुमचे आईवडील जे बी काही कर्म करतात त्याचा परिणाम आपल्याला कोणत्या न कोणत्या स्वरूपात, ओळखीच्या स्वरूपात असो किंवा कोणत्या नातेवाईकाच्या स्वरूपात असो, तुम्हाला मदत होती ते तुमच्या वडिलांच्या कर्मामुळे. त्या कर्म वाया जात नाही, हेच मला म्हणायचं आहे.